पतिव्रता या अक्षराचा अर्थ असा आहे, महिला म्हणतात तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या, विशेष तुमच्याकरताच आज इकडे बघा. पती असताना प्रेम करते त्यात काही नवल आहे हो, गेल्यानंतर सुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत त्याच चेहऱ्यावर प्रेम करते, तिचं नाव पतिव्रता आहे. ती पतिव्रता या देशात आहे, दया या देशात आहे. अरे आज आमच्याकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं की खुनाला खुन होतात आता सध्या. पण सांगेन मी तुम्हाला, ज्या द्रौपदी मातेचे पाच मुलं झोपेत मारले, जिचा भाऊ कृष्ण आहे, प्रारब्धाचा भोग कोणाला चुकत नाही महाराज. आकांत करून द्रौपदी माता रडायला लागल्या. अर्जुनानं अश्वत्थाम्याला मारे करायला समोर हजर केलं आणि अर्जुन जे बोलतात, बोल द्रौपदी काय शिक्षा देऊ याला. द्रौपदी एका एकाच वाक्यात सांगते, आहो पोटचं बाळ गेल्यानंतर काय दुःख होतं ते दुःख मी अनुभवते. हा अश्वत्थाम्या एकुलता एक आहे त्याच्या आईला, हा जर गेला तर ती माय मरेपर्यंत झोपू शकत नाही, याला तुम्ही सोडून द्या म्हणणारी दया याच भारत देशात आहे महाराज. अजून पुढे सांगू का?